नमस्कार, सत श्री अकाल, गुड मॉर्निंग, अस्सलाम वालेकुम. मित्र हो, आज जे गाणं मी आणलं आहे ते आईबद्दल आहे. आईचं प्रेम याबद्दल ते गाणं आहे. तर या गाण्याला आईचं प्रेम किती असतं आणि आईकडून मिळणारं प्रेम कोणाचं असतं याला आपण समजून घेऊया. तर जगामध्ये सगळ्यात जास्त प्रेम आई या नात्याकडून मिळते. तर या आईचं प्रेम जेवढं आपल्याला मिळतं त्याला चांगल्या पद्धतीनं समजून घेऊया. आईच्या वर मनावर एवढं अफाट प्रेम बिंबवतो कोण, याची जाण आपण घेऊया या गीताद्वारे. आणि त्याचे ऋण आपल्यावर, त्या परमेश्वराचे ऋण आपल्यावर किती आहेत हे तुम्हाला जाणवेल. तर मित्र हो, थोडं इथं प्रॉब्लेम आहे, मी दुसऱ्या ठिकाणी जातो, म्हणजे डिस्टर्ब होणार नाही. काय होतं माहिती आहे का, लिंक तुटली जाते. का तर पब्लिक प्लेस आहे, या पब्लिक प्लेसवर कोणाला काही बोलता येत नाही. मी जसं मी जसं हे करतो, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. हां, तर हां तर डिस्टर्ब झाला की लिंक तुटते आणि लिंक तुटल्यामुळं जे शब्द येणार आहेत, ज्या चांगल्या गोष्टी येणार आहेत ते येऊ शकत नाहीत. तर इथं निवांत आहे, इथं कोणी येणार नाही. तर मित्रांनो, सगळ्यात जगामध्ये सगळ्यात जास्त प्रेम आई या नात्याकडून आपल्याला मिळते. आईच्या वर मनावर एवढं अफाट प्रेम देतं कोण याची जाण आपण घ्यायला पाहिजे. ज्याने जमीन आकाशाची निर्मिती केली, जमीन आकाशामधली सर्व निर्मिती केली, मनुष्य प्राणी बनवला, मनुष्य प्राण्यामध्ये एक निमित्त बनवलं आई या नात्याला परमेश्वराचं स्वतःचं प्रेम देण्यासाठी आईला निमित्त केलं. आईकडून प्रत्येक जीवाच्या प्रत्येक जीवाच्या प्रत्येक जीवाच्या निर्मितीला आई या नात्याकडून प्रेम मिळतं परमेश्वराचं. तर आई या नात्याकडून जे प्रेम मिळतं ते आईचं स्वतःचं नसून परमेश्वराचं प्रेम असतं. सिस्टम आहे. आपण काय सांगा, आई प्रेम करायला लागली, आई रागवा लागली. जिथं आई रागवती का तर कोणतीही आई आपल्या मुलाचं वाईट इच्छित नाही रे बाबा. प्रत्येक आई आपल्या मुलाला अफाट प्रेम करते आणि हे परमेश्वराचं प्रेम देण्यासाठी ज्या वेदना त्यांनी सहन केल्या त्याद्वारे ते प्रेम येतं. बाळंतपणाचं जी वेदना असतात ना, त्या वेदना म्हणजे वादळ, वादळात आपण सापडलोय आणि हा त्या वादळात उडत चाललोय आपण, आहे का नाही? तशी ती हवा असते डिलिव्हरीची होताना, तसा तो त्रास असतो. तर तो त्रास का भोगला? परमेश्वराचं प्रेम आपल्याला देण्यासाठी. तर आईचं प्रेम जे असतं ते आईचं नसतं, परमेश्वराचं असतं. तुम्ही ज्या वेळेला आईला दुखवता तर स्वतः परमेश्वराला दुखवता. तर आईला नाराज करणं म्हणजे काय झालं? आईला नाराज करणं म्हणजे परमेश्वराला दुखवणं. आई वडिलांना नाराज करणं म्हणजे काय? परमेश्वराला दुखवणं.
जे तुम्हाला मिळतं आईकडून, एवढं प्रेम मिळतं, माया, गोंजारणं, लाड करणं, हे सगळं कुणाचं आहे? परमेश्वराचं आहे. परमेश्वराने प्रेम टाकलंय ते आई, त्याचं प्रेम आईला मध्यस्थ घेऊन सगळ्यात जास्त प्रेम आईकडून मिळतं. ते आईचं प्रेम नसून परमेश्वराचं आहे. तर आईला दुखवू नका, आईचं मन तोडू नका. आई वडिलांचं प्रेम कधीही तुमच्यासाठी वाईट नसतं, चांगलं असतं. तर याच गोष्टी अशा भरल्या आहेत या गाण्यामध्ये, तर ते आपण गीत ऐकूया. ईश्वराचे खरे प्रेम न मिळे अन मंदिरात, मशिदीत, चर्चमध्ये नाही मिळत. मंदिर, मस्जिद, चर्च, अदर ठिकाणी कुठं कुठं मिळणार नाही खरं प्रेम. ईश्वराचे खरे प्रेम न मिळे मंदिरात, मस्जिदीत, चर्चमध्ये. प्रीत ईश्वराची उतरते, ए आई तुझकडूनच अंतरात. ए आई आई तू माझी आई, करुणा देते तू मला ईश्वराची. ए आई आई तू माझी आई, करुणा देते तू मला ईश्वराची. मन भरून घेऊ दे, मन भरून घेऊ दे दया ईश्वराची. तुझ्या पाऊलाशी दिशा स्वर्गाची, दिशा स्वर्गाची. ए आई आई तू माझी आई, करुणा देते तू मला ईश्वराची.
हो की नाही? तर प्रत्येक मुलाला आईची आईचा आशीर्वाद, आईने केलेली प्रार्थना, तो आशीर्वाद प्रत्येक मुलाला आईकडून मिळत असतं. आणि जो कोणी आईचं मन दुखवतो, तुम्हाला एक रहस्य सांगतोय, जो कोणी आईचं मन दुखवतो त्याचे बॅड इफेक्ट त्याच्या आयुष्यात पडतात. का तर चांगल्यानं चांगलं होतं आणि वाईटानं वाईट होतं. सेटिंग आहे. स्वतः परमेश्वराची इच्छा आई मार्फत आईच्या मुखातून मिळते. चांगल्या गोष्टी घ्यायच्या, फॉलो करायचं. आई ज्या वेळेला आपलं मन दुखवते, ज्या वेळेला आपलं मन दुखतं, लक्षात ठेवा, त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये आलेले आजार निघून जातात. आलं का लक्षात? या दुखण्याच्या गोष्टी होते ना. एक म्हातारा माणूस माझ्याकडे आला, आज आश्चर्य झालं, म्हटलं काय झालं, म्हटलं मामा. त्याने सांगितलं दोन दिवसापूर्वी मी शुगर चेक केला होता, मला शुगर खूप वाढला होता. आज शुगर चेक करायचा होता, तिसरा दिवस होता, आज शुगर चेक करायचं होतं. हॉस्पिटलला जाण्यासाठी निघालो तर माझी बायकोनं मला शिवी दिली, मला वाईट बोललं, माझ्या मनाला खूप लागलं, मी रडलो. नंतर हॉस्पिटलला गेलो तर नील झालं होतं, शुगर नील झाली होती. ज्या वेळेला अंतर्मनावर आपल्या आईचं धक्का लागतं, कोणाचाही असो पण आईचं खास करून आईचा धक्का लागतो शब्दांचा, त्यावेळेला शरीरातले विकार, आजार हं नाहीसे होतात. डोळ्याने आणि कानाने गेलेले चुकीचे शब्द डिलेट होतात आईच्या घावानं, शाब्दिक घावानं. आलं का लक्षात? डोळ्यातून आणि कानातून जाणारे आपण चुकीचे शब्द घेत असतो वारंवार आणि ते अंतर्मनावर जखम करतात. तर ईश्वर आईमार्फत असा धक्का देतो की मनाला लागतं आणि ते मनाला लाग मनाला तो धक्का पोचताच ते सगळे आजार बरे होतात. आलं का लक्षात? तर ही सिस्टम आहे.
आपल्या आईनं आपल्याला वाईट बोललं म्हणून काय बिघडलं? आपण वाईट अस आहे का? नाही आहे, तरीसुद्धा मला वाईट बोलते. तर हे कशासाठी? ते तो धक्का पोचवण्यासाठी. आणि तो धक्का पोचल्यानंतर आपल्या शरीरातले ज्या जखमा झालेल्या आहेत ज्या जखमा झालेल्या आहेत त्या नाहीशा होतात. The best system आहे परमेश्वराची. मग आपण काय करतो, आजार झाला चला दवाखान्यात, दवाखान्यात दवाखाना तुमच्या समोर उभा आहे, आई या रूपात, आईच्या रूपात, त्याच्याकडून धक्के घ्या. आईनं शिवी द्यावी. मला तर लहानपणी बरं वाटत होतं, आई मला मुडदे म्हणायची. <laughs> का म्हणायची माहिती आहे का? ते पूर्वी लोक असं इथं कमरेत पैशाची बॅग ठेवत असते ना, पिशवी, कापडी पिशवी ते ठेवत. तर मी पळत यायचं, दहा अकरा वर्षाचा असेल, पळत यायचं आणि त्या पिशवीला घेऊन पळून जायचं. त्याच्यामध्ये खूप पैसे असायचे, थोडे पैसे काढायचे आणि बाकी देऊन टाकायचे. तर त्यावेळेला मुडदे म्हणायचे मला, तर मजा यायची ती ऐकून आणि थोडा वाईटही वाटायचं, पण जास्त करून मजा यायची त्या शब्दानं. तर अशी आईनं आपल्याला बोललेले शब्द जे आहेत ते मजेत घ्यायचं, धक्का लागू द्यायचा. धक्का लागल्यामुळे काय होतं, ते नाहीसं होतं. काय जे आपण डोळ्यांनी चुकीचं पाहिलं, कानाने चुकीचं ऐकलंय, ते जखमा करतात ना अंतर्मनावर, त्या विझून जातात. ही दया, ही परमेश्वराची दया येते आ-, आईमार्फत. तर पुढं गाणं ऐकू. ए आई, ए आई तुझ्या दुधाचे कर्ज कसे फेडू, आई तुझ्या कष्टाचे ऋण कसे सोडू, आयुष्य जगलीस माझ्यासाठी, झुंजलीस दुःखाशी माये पोटी, माझ्या माये पोटी, दुःख दूर जाऊ दे, दुःख दूर जाऊ दे, तुझ्या सेवे पायी, तुझ्या धाव्या पाठी, धाव ईश्वराची, धाव ईश्वराची. ए आई, आई तू माझी आई, करुणा देते तू मला ईश्वराची. तो गाईज, आज एवढंच. वीस मिनिट पूर्ण झालेले आहेत. परत उद्या आणखी ऐकूया नवीन गीत आणि काही चांगली काल चांगल्या गोष्टी ज्याच्यामुळं आपलं चांगलं होत जाईल. हं? इच्छेनं निश्चय, निश्चय ठाम झाला की नीती तयार होते. नीती ज्या वेळेला पक्की होते त्यावेळेला भाग्य तयार होतं. आणि हे भाग्य कुठून येतं? प्रारब्धामधून. इरादों से नियत, नियत से नसीब, नसीब कहाँ से? तकदीर से. जो नसीब वही फितरत बनेगी, जो फितरत वहाँ हुक्म उस मालिक का, जो हुक्म वही कुदरत होती है. जे भाग्य ते दैव वाढलं जात आहे, जे दैव तिथं आदेश परमेश्वराचा, आणि जो आदेश तेच निसर्गामध्ये दिसेल, तेच निसर्ग असतं, तेच निसर्ग दिसतं, निसर्गात दिसतं. त्याला डिवाइन म्हणतो, त्याला कुदरत म्हणतो. तर ओके गाईज, परत भेटू. अस्सलाम वालेकुम, खुदा हाफिज, नमस्कार, सत श्री अकाल अँड गुड बाय.